नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण आता राया मिस फायरला मरणाच्या दारातून बाहेर काढून वाचून कसं घरी घेऊन येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इथे आता प्रशांतने मंजुरीचा जीव वाचवण्यासाठी बरोबर घोरपडेच्या नकळत आता रायाच्या खिशामध्ये चिठ्ठी ठेवलेली असते. प्रशांत मात्र खूपच घाबरलेला असतो, कारण जयला सगळं काही दिसतंय समजतंय, पण त्याला समजलं तर नसेल ना मी ती चिठ्ठी ठेवली. नाही नाही, मी खूपच नकळत हे सगळं केलं, आमच्या दोघांची मारामारी चालू होती ना, नाही समजणार असा विचार करतच आता प्रशांत इकडे घरी आलेला असतो. त्याच वेळेस आता रुजिदा प्रशांतला विचारू लागते, काय झालं प्रशांत, तुम्ही एवढे का घाबरलात, काय झालंय? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, कुठे काय, कथा बरी ना, तिचं काय चालू आहे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघा मी आजकाल ना तुम्हाला असं कधीही बघत नव्हते, पण काय होतंय तुम्हाला, असे का घाबरल्यासारखं राहता, काय झालंय, तुम्ही काही केलंय का? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, नाही रुजू, मी कशाला कुठे काय करीन, मी काहीच केलं नाही, मला ना जरा थकवा आल्यासारखं, मी जातो आतमध्ये. असे म्हणून प्रशांत तिथनं आतमध्ये निघून जातो. तर इकडे नाना जीजी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच नाना आता जीजीला म्हणू लागतात, उमे तू तर त्या रायाला खूप नावं ठेवत होती, तो असा आहे तसा आहे, मग तू व्हिडिओ बघितला असेल ना? तेव्हा जीजी मात्र गप्प बसलेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, बघितलं ना व्हिडिओमध्ये, अगं तो राया निर्दोष होता, त्याने त्या शशिकलाला मारलंच नव्हतं, त्या शशिकलाने मिळून हे सगळं केलेलं होतं, बघितलं ना कसले नाटकं करत होती, आणि पाणीपुरी खायला गेल्यानंतर मग कशी धूम ठोकून पळाली बघितलं ना. तेव्हा निखिल म्हणू लागतो, हो राया दादाने सांगितलं ना जीजी, तसंच आम्ही सगळं काही केलं, आणि मग बघितलं शशिकला काकू कशी धूम ठोकत घरी पळाली आणि रायादादा सुटला, बघितलं ना जीजी, आम्ही सांगत होतो ना रायादादा कसलंही चुकीचं काम नाही करू शकत गं, तो खरंच खूप चांगला आहे. आता मात्र जीजीलाही थोडंसं वाटायला लागलं असतं की राया खरंच खूप चांगला आहे, आपल्या मंजुरीची खरंच तो खूप काळजी घेतोय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो सॉरी, चुकलं माझं, ठीक आहे ना, आता आता द्या सोडून ते, चला. तो रायाही तसला आणि ती शशिकलाही तसली, चला पटकन आपण मंजुरीकडे जाऊया. आता मात्र लगेच इथे मंजुरीकडे येताच मंजुरी मात्र रायाचाच विचार करत असते, खरंच राया किती काय करतो माझ्यासाठी, माझी प्रत्येक इच्छा राया पूर्ण करतो आणि माझ्या जीवासाठी त्याने त्याच्या आईने दिलेलं हे लॉकेट माझ्याकडे ठेवलं आहे. आता मंजिरीने ते लॉकेट आपल्या गळ्यात घातलेलं असतं, कारण रायाने सांगितल्याप्रमाणे कुठल्याही संकटातनं ते लॉकेट तिला नक्की मदत करेल आणि बाहेर काढेल. त्याच वेळी जीजी आणि नाना येतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजू बाळा आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, पण सांग ना आता तूच, कधी बरं वाटतंय कधी दुखायला लागतंय, अचानक काय होतंय ना काही समजत नाही गं जीजी, मी बरी होईल ना गं? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजू, असं अभद्र काय बी बोलायचं नाही, तुला काय बी होणार नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी पण असं किती दिवस मी हॉस्पिटलमध्ये थांबायचं, आता बघ ना किती दिवस गेलेत. त्याच वेळेस आता लगेच राय येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर आता तुला थोडे दिवसाकरताच इथे थांबायचं आहे, मग तू बरी होणार आहे आणि लगेचच्या लगेच घरी येणार आहे. त्याच वेळेस इकडे आता जिजीला मात्र श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. आता मात्र लगेच मंजिरी याचे डोळे पांढरे करायला लागते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काय होते तुला? अगं आता तर बोलत होती ना मिस फायर, काय झालंय तुला? तेव्हा जीजी नाना घाबरतात. निखिल आता डॉक्टरांना जोरजोरात आवाज देऊ लागतो, डॉक्टर साहेब लवकर या ना, बघा ना मंजिरी ताईला काय झालंय. आता डॉक्टरही धावत येतात आणि मंजिरीला इथे इंजेक्शन वगैरे देऊ लागतात. पण मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता पुन्हा मंजिरीची तब्येत बिघडली आणि आता काय करावं आम्हालाही काही समजत नाही, नेमकं कसला मार्ग वापरावा. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, डॉक्टर थांबा, माझ्याकडे एक उपाय आहे, हा तुम्ही करा आणि त्यानंतर मिस फायर लगेच बरी होईल. तेव्हा लगेच राया आपल्या खिशातनं ती चिठ्ठी काढतो आणि डॉक्टरांकडे देतो. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, काय ही टेस्ट? ही टेस्ट पण आम्ही इथे नाही करत सहजासहजी. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा ही टेस्ट करून काय उपयोग आहे. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, माझं ऐका, खरंच मिस फायरला या टेस्टची खूप गरज आहे आणि त्यामुळेच तिचा जीव वाचू शकतो, माझं ऐका डॉक्टर. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, ठीक आहे चालेल, आम्ही करतो ही टेस्ट. आता लगेच डॉक्टर मंजिरीची ती रक्ताची टेस्ट करतात. इथे नाना जीजी सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता मंजिरीची ती रक्ताची टेस्ट केल्यामुळे डॉक्टरांना समजतं की मंजिरीच्या पोटामध्ये विष गेलेलं आहे आणि आता त्याप्रमाणेच मंजिरीवरती उपचार करायला हवे तरच मंजिरी वाचेल. आता हे सगळं काही डॉक्टरांना समजलेलं असतं. आता त्याप्रमाणे इथे मंजिरीवरती उपचार चालू झालेले असतात. पण मात्र मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. राया मात्र इथे विठुरायाकडे प्रार्थना करत असतो आणि म्हणू लागतो, विठुराया अरे मला हे कळत नाही आहे विठुराय, अरे तू तुझ्या भक्तांना का त्रास देतोय? तुला त्रास द्यायचा असेल ना तर तू मला दे, पण मिस फायरला काय बी होऊ देऊ नको विठुराया. अरे बघ ना तिची तब्येत कशी झाली, आता तर त्या प्रशांतने हा उपाय दिलाय, तुझ्या कृपेने सगळं काही ठीक होऊ दे रे बाबा. हे सगळं काही जे उपचार होणार आहेत ना ते लवकरात लवकर होऊ दे, मिस फायरला काय बी होऊ देऊ नको, कारण तिच्या नाना जीजीकडे तरी बघ बघ ना त्यांची अवस्था कशी झाली विठुराया, आणि मिस फायर तुझी एवढी भक्त आहे त्यामुळे तिला काय बी होता कामा नये, असे आता प्रार्थना इथे राया विठुरायाकडे करत असतो. त्याच वेळेस आता डॉक्टरांनी इथे मंजिरीवरती त्या टेस्टप्रमाणे उपचार चालू केलेले असतात. आता मात्र इकडे घरी शशिकला खूपच भडकलेली असते, कारण या जयमुळे सगळ्यांवरती आता तिला तोंडावर पडण्याची वेळ झालेली असते. कारण या रायाला मी अडकवलं होतं या जयच्या सांगण्यानुसार, पण काय झालं शेवटी मीच फसले आणि मीच तोंडावरती पडले. आता मी या जयला सोडणार नाही असे आता शशिकला म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता जयला बातमी पोचलेली असते की मंजिरीची तब्येत खूपच खालावली म्हणून. जय आता हॉस्पिटलला आलेला असतो. तेव्हा लगेच आता जय मात्र रायाकडे बघू लागतो. जीजी रडत असते. जीजीला खूपच वाईट वाटतं कारण मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. त्याच वेळेस आता घोरपडे मात्र हसत असतो आणि रायाकडे बघत असतो. तेव्हा राया आता जयजवळ येतो आणि मला लागते, घोरपड्या जरा जास्तच तुला हसू येतंय असं वाटतं, पण तुला हसण्याची गरज नाही आहे, मिस फायरला काय बी होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता जय हळूच म्हणू लागतो, राया अरे तुला जरी वाटत असलं ना तरी आता तुझी मिस फायर काही जगणार नाही. आता मला तर वाटते तिची शेवटचीच घटका आहे, त्यामुळे ना बघून घे बाबा तुझ्या मिस फायरला, नंतर काय सांगता येतं.
तूही वेडाबिडा झाला तर? तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या, असलं काही बी होणार नाही. त्याच वेळेस आता आतमधनं डॉक्टर येतात. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, बरं झालं राया दादा, तुझ्यामुळे मंजिरीवरती योग्य उपचार झाले आणि आता तिचा जीवाचा धोका टळलेला आहे बरं का. त्यामुळे मंजिरी आता लवकरात लवकर बरी होऊन घरी जाणार आहे. आता तिला एकदम बरं वाटतंय. तेव्हा लगेच राया, जीजी, नाना सर्वांना खूप आनंद होतो, पण जयला मात्र धक्काच बसतो. मंजिरी अशी कशी बरी होईल? नाही नाही नाही, ती बरी होऊच शकत नाही. मी तर तिला एवढ्या पुड्या पाजल्या, ती नाही बरी होणार. त्या प्रशांतच्या सांगण्यानुसार जो माणूस या पुड्या घेतो तो तर संपलाच पाहिजे ना. तेव्हा लगेच आता इथे राया म्हणू लागतो, खरंच डॉक्टर, म्हणजे मिस फायरला आता पुन्हा असा त्रास नाही होणार ना? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही, आता तिचा त्रास बंद झाला म्हणून समजा आणि लवकरात लवकर आता तुम्ही तिला उद्या घरी घेऊनही जाऊ शकता बरं का. तेव्हा लगेच आता जीजी खूपच खुश होते आणि म्हणू लागते, खरंच खरंच मी माझ्या मंजिरीला घरी घेऊन जाऊ शकते डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हो खरंच आता ती बरी होणार आहे, जाऊन भेटा तिला हवं तर. तेव्हा लगेच आता राया मात्र खूपच खुश असतो. नाना जीजी आतमध्ये जातात. त्याच वेळेस राया लगेच आता घोरपडेच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, मी म्हटलं होतो ना तुला, मी मिस फायरला काय बी होऊ देणार नाही म्हणजे नाही. मी मिस फायरसाठी काय बी करू शकतो आणि तसंच मिस फायरचा जीवही मी वाचवला आहे आता. आता मात्र इथे जयला प्रश्न पडलेला असतो, या प्रशांतने तर काही सांगितलं नाही, तो काही बोलला नाही, मला काही ऐकूही आलं नाही आणि दिसलंही नाही, मग कसं काय या रायाने मंजिरीला वाचवलं? हा प्रश्न इथे घोरपडे पुढे पडलेला असतो. घोरपडे मात्र खूपच भडकतो आणि इकडे प्रशांतकडे रागारागात घरी आलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच घरात येतात शशिकला म्हणू लागते, ए जय थांब, तुझ्यामुळे माझी एवढी नाचक्की झाली आहे, सगळे लोक हसतायत माझ्यावरती, बघितलं कसा व्हिडिओ काढला त्या निखिलने, हे सगळं तुझ्यामुळे झालंय बरं का. तेव्हा लगेच आता जय मात्र रागात असतो. त्याच वेळेस तो शशिकलावरती ओरडतो आणि म्हणू लागते, ए शशिकला, हे सगळं माझ्यामुळे नाही झालं, तुझी ती मूर्ख पोरगी ना ईशा, तिने तुला तिकडे नेलं ना वेड्यात काढून, आणि तूही मूर्ख, ती दोघीही मायलेकी सारख्याच, त्यामुळे हे सगळं घडलंय, नाहीतर आज तो राया सुटला नसता आणि त्या मंजिरीला वाचवलंही नसतं. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, ती मंजिरी बरी होऊन घरी येणार आहे, त्या रायाने वाचवलंय तुला. आता हे सगळं बोलणं ऐकताच इथे शशिकलालाही धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, काय काय बोलतोय जय तू, म्हणजे मंजिरी आता बरी होऊन घरी येणार? अरे हे सगळं काय चालू आहे? तू तर बोलला होता की तू तिला कसल्या पुळ्या देणार आहे, मग ती वाचणारच नाही, मोठमोठ्या गप्पा मारत होता ना, मग काय झालं? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, हे सगळं ना तुझ्या जावयामुळे झालंय, मला तर वाटतंय त्यानेच काहीतरी कुठेतरी माती खाल्ली, त्याने काही सांगितलं तर नसेल ना त्या रायाला. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, तुझ्यामुळे ना आधीच खूप लोक गोत्यात आले ना, आता माझ्या जावयाला आणखीन त्रास देऊ नको सांगून ठेवते जय, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही आहे, मी सगळ्यांना सांगून टाकेल तुझं सत्य. तेव्हा लगेच जय म्हणू लागते, असल्या पोकळ धमक्या मला देऊ नको, पण तो प्रशांत माझ्या तावडीत सापडू दे, मग बघतो मी त्याच्याकडे. असे म्हणून रागातच जय आता आतमध्ये निघून जातो. तर इकडे मंजिरी मात्र खूपच खुश असते, कारण आता तिना जगण्याची उमेदच सोडलेली असते, पण केवळ रायामुळे आता मंजिरीचा जीव वाचलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया खरंच खूप खूप thank you, तुझ्यामुळे आज मी बरी झाली. तेव्हा लगेच आता जीजी मात्र रायाकडे बघू लागते. आता जीजीलाही खूप बरं वाटतं, कारण आज केवळ रायामुळे आपल्या मुलीचा जीव वाचलाय. खरंच राया मंजिरीसाठी खूप काही करतो हे जीजीला आता समजलेलं असतं. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतो, खरंच राया तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही, खरंच आज मंजिरीचा जीव फक्त तुझ्यामुळे वाचला. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, नाना आता तुम्ही पण का, तुम्ही पण माझी माफी मागताय, माझ्यासमोर हात जोडताय, हे असलं कसं चालेल बरं? मिस फायर माझी मैत्रीण आहे आणि एका मित्रासाठी एवढं एक मित्र करूच शकतो, हो की नाही? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी मला कधी घरी जाईल ना असं झालंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी आपल्याला जायचंय ना घरी, उद्या नक्की जाऊया आपण. आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरीला मात्र घरी जाण्याची घाई झालेली असते. आता राया, नाना, जीजी सर्वजण मंजिरीला घरी घेऊन आलेले असतात. आता घरी येताच मंजिरीचं मात्र जीजी औक्षण वगैरे करते आणि मंजिरीला घरात घेते. मंजिरीलाही खूप आनंद झालेला असतो, कारण खूप दिवसांनी आता ती घरी आलेली असते. त्याच वेळेस आता लगेच जीजी आतमध्ये जाते आणि बॅग घेऊन येते. तेव्हा मंजिरी विचारू लागते, अगं जीजी आत्ताच तर आलोय ना आपण, आता कुठे चालली तू, काय झालंय, कुणाची बॅग आहे? तेव्हा जीजी लगेच ती बॅग आता जयजवळ आणते आणि म्हणू लागते, जय सॉरी, मला माफ कर, पण आता माझी मुलगी बरी होऊन घरी आली ना, मला आता तिला कुठल्याही संकटात नाही लोटायचे. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे जीजी काय म्हणायचंय तुम्हाला, मला समजलं नाही. तेव्हा लगेच आता रायाला मात्र हे सगळं समजलेलं असतं. राया आता गालातल्या गालात हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, जीजी काय चालू आहे तुमचं, काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ जय, मला एवढंच म्हणायचंय की मला आता माझ्या मुलीला कुठल्याही त्रासात नाही बघवत रे. अरे खूप सोसलंय तिने, तिचा भूतकाळ ते सगळं काही आता ती विसरून नवीन जीवन जगू दे तिला. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे जीजी? त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हे बघ जय, मला माझ्या घरात बाहेरचं कोणीही नको, मला आता माझ्या मुलीला सुखात आनंदात बघायचे, त्यामुळे प्लीज जय तुला राग आला तरी चालेल, पण तुला आता या घरातनं निघून जावंच लागेल. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी असं काय करताय, अहो मंजिरीचं आणि माझं लग्न होणार आहे ना, ती माझी होणारी बायको आहे ना, मग मी तिच्याशी वाईट का वागेल, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ जय, आता माझा कुणावरती विश्वास नाही आहे, कारण मी खूप भोगलंय, माझ्या मुलीनेही खूप भोगलंय. अरे आम्ही आमच्या मुलीला एवढ्या त्रासात नाही बघू शकत जय, त्यामुळे प्लीज तुला या घरातनं जावं लागेल, या घरात आता तुला जागा नाही, आणि जेव्हा लग्न होईल ना तेव्हा बघूया की आपण, नंतरचं नंतर ठरवूया, आता तर आपल्याला लग्नही करायचं नाही आहे ना लगेच, कारण मंजिरीची तब्येत आमच्यासाठी खूप महत्त्वाची आणि त्यासाठी माझा आता कुणावरती विश्वास नाही आहे आणि मला कुणाचंही काही ऐकायचंच नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, म्हणजे जीजी या रायाच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही वागताय ना, म्हणजे रायावरती विश्वास आहे का? राया म्हणतो तसं मंजिरीला मी औषध दिलं होतं असं म्हणायचं आहे का? तेव्हा लगेच आता जीजीला आठवतं की डॉक्टरांनी सांगितलेलं असतं, बरं झालं रायाभाऊमुळे मंजिरीची ती रक्ताची टेस्ट झाली आणि मंजिरीच्या पोटात विष होतं, त्यामुळे ते विष आम्हाला समजलं आणि त्यावरती उपचार करण्यात आले. तेव्हा आता जीजीलाही मात्र रायाचं म्हणणं पटलेलं असतं, नक्की कोणी ना तो कोणी मंजिरीला विष दिलंय, पण तो जयच असेल ना, याची खात्री आता जीजीला थोडी थोडी वाटायला लागलेली असते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए घोरपड्या, अरे तुला सांगितलेलं समजत नाही का? अरे जीजी रागवत नाही, तुझ्यावरती ओरडत नाही, याचा अर्थ काही वेगळा समजू नको. जीजींना एवढंच सांगायचं आहे की तू या घरात राहू नको, आता इथनं निघून जा, तुझी या घरात गरज नाही आहे घोरपडे, तू जाऊ शकतो. तेव्हा लगेच आता जयच्या हातात राया बॅग देतो. त्याच वेळेस आता जय मात्र रायाकडे रागाने बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया तू गप्प बैस, मी जीजी बरोबर बोलतोय ना. आता मात्र लगेच मंजिरी रायाकडे बघून हसत असते, कारण आता तिच्याही मनासारखं होत असतं. जीजीने स्वतःहून घोरपडेला या घरातनं बाहेर काढायचं ठरवलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, जीजी माझं ऐकून घ्या, या सगळ्यात माझी काहीच चूक नाही आहे, मी काहीच केलं नव्हतं. अहो उलट मला मंजिरीच्या जीवाची किती काळजी तुम्हाला माहिती आहे ना, माझं किती प्रेम आहे मंजिरीवरती. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हे बघ जय, तुझं किती प्रेम आहे, कुणाचं किती प्रेम आहे याला मला काहीही मतलब नाही, मला काही घेणं देणं नाही, मला फक्त एवढंच माहिती आहे की मला माझ्या घरात दुसरं कोणीही नको, मला आता माझ्या मुलीला आणखीन त्रासात बघायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज जय तू इथनं निघून जा. आता मात्र जयला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच आता इथे राय म्हणू लागते, ए घोरपड्या, अरे सांगितलेलं समजत नाही का? अरे जा ना, निघ ना, हकललंय तुला जीजीने घराबाहेर. आता मात्र लगेच जीजी मंजिरीला घेऊन आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच राया जयचा हात पकडतो आणि बॅग धरत त्याला बाहेर आणतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, मी सांगितलं होतं ना मी मिस फायरला बरं करेन आणि घरी घेऊन येईन, त्याप्रमाणे आता मी मिस फायरला घरी घेऊन आलोय आणि आता तर तू या घरातनं बाहेरही गेला, त्यामुळे आता तू काही मिस फायरला काहीही करू शकत नाही, चल निघ घोरपड्या, असे म्हणून आता राया लगेच इथे जयला धक्का देतो आणि बाहेर लोटतो. त्याच वेळेस आता राया मात्र इथे घोरपडेकडे बघून जोरजोरात हसत असतो. जयला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, राया तू हे जे काय वागला ना ते फार चुकीचं वागलाय, आता मी तुला सोडणार नाही. एवढ्यात आता मंजिरी बाहेर येते आणि मला लागते, राया अरे काय करतोय तू, चल ना आतमध्ये, तुला जीजी बोलावते. आता मात्र हे बोलणं ऐकताच जयला मात्र खूपच राग येतो, कारण जयला जीजीने घराबाहेर हकलून रायाला घरात बोलवते, याचा अर्थ नेमकं समजायचं आहे काय? तेव्हा लगेच आता मंजिरी मुद्दामून जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, राया कसं आहे ना, मी म्हटलं होतं ना तुला, तुझी रेषा नक्की मोठी होणार आणि जीजीच्या मनात तू घर करणार, त्यामुळे बघ जीजीने तू सांगितल्याप्रमाणे जयवरती अविश्वास दाखवून त्याला घरातनं बाहेर काढलं बरं का. हो की नाही जय, बरोबर आहे ना? जीजीने जे काही केलं ते बरोबर आहे ना? जयला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी मात्र रायाच्या हातात हात घेते आणि रायाला आतमध्ये घेऊन जाते. जयला मात्र हे सगळं बघून खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस राया मात्र मिस फायरकडे एकटक बघू लागतो, कारण मंजिरीने आता त्याचा हात पकडून त्याला आतमध्ये घेऊन आलेली असते. राया मात्र मंजिरीच्या प्रेमातच पडलेला असतो. तर आता मिस फायर आणि रायाचं प्रेम कसं सुरू होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.